नमस्कार मिलिंदा.
नमस्कार.
नमस्कार दीपकदा. आज दोन्ही गाड्या मला एकत्र आणि दोघांच्या कपाली गुलाल लागलाय, काय सांगाल?
सर्वप्रथम तर मी आईच्या पायथ्याशी बसलो आहे.
हम्म.
माझी आई एकवीर आई, माझी गावदेवी आई, माझी स्वतःची आई यांचा आशीर्वाद घेऊन मी आज मैदानात आलो आणि माझी जी इच्छा होती ती आईच्या चरणी मी ठेवली होती आणि ती इच्छा माझी पूर्ण झाली ना. आईचा गुलाल माझ्या भुंगावरती आणि माझ्या भुंगावरती प्रेम करणारे सर्व माझे भ- भुंगाप्रेमी, माझे सगळे बंधू, माझे सगळे मित्र त्यांच्या अंगावरती ज्या कपाळ लागला. मी आईला तुमच्या यूट्यूबमार्फत नमन करतो.
दादा आपण बघतो ना मेहरबान आणि भुंगा ही गाडी बु- अ, मुंबई देखील चांगली पळते आणि आज आला आणि एकच नंबर केला, काय सांगाल त्याबद्दल?
गाडी एक जोत्याची आहे, एक मालकांचं मन जुळतो आणि मालकांचं मन जुळल्यानंतर त्याचा शंभर टक्के फळ चांगलाच मिळतो. आणि तसंच आमचं रात्री साडेसहा सातला आमचा अचानक पायरा झाला. मी कानाला फोन केला, काना शेटला, आणि सांगितलं पण नव्हतं कुठल्या बैलामध्ये पळायचे किंवा काय. अचानक ठरलं, अचानक ठरून इकडे योग आला आणि आज आम्हाला फायनलचे एक नंबरचे मानकरी आम्ही झालो.
बघता आपण इकडे दीपक शेट्टी बसलेत, यांचा मेहबूब त्यांनी एक काल गाजून बसलाय आणि त्यांच्या दावणीचा दुसरा एक हत्यार तयार झाला तो मात्र मेहरबान, तो देखील असंच नाव करतो, काय सांगाल त्याबद्दल?
बघा, काना शेठ हा एक शिल्पकार आहे. तो ह्या सगळ्या गोष्टी घडवण्यामध्ये खूप माहीर आहे, कारण की त्याची मेहनत आणि मेहनतीला परमेश्वर बघत असतो. त्याच्या मेहनतीला रंग आला आणि त्याच्या दावणीला जी जी मेहबूब नंतर त्यांनी जो घडवलेला जो वासरू आहे मेहरबान, तो मेहबूबच्या पायावरती पाऊल देऊन दीपक शेठ यांच्या स्वतःच्या मालकीचा तो आज पळतोय. काना शेठच्या दावणीला असला म्हणून त्यांची एकत्र एक ग्रुपची सगळी माणसं आहेत आणि एकत्रच सगळे मालक म्हणून आणि सगळी त्यांची सोबतची असणारी मंडळीचं प्रेम आज त्यांच्या दावणीला त्या दोन्ही बैलं पळतात आणि यश प्राप्त होतं. मी त्यांचं खूप मनापासून धन्यवाद करतो.
आपण बघतो सकाळी आणि सकाळीच तुम्हाला बोललो की आज एकच नंबर करायचा आहे. अ, आपण अ, दीप याला पण बोललो कानादाला की एकच नंबर करायचा आहे, ते बोललो तुमचा आशीर्वाद असले की नक्कीच करू आणि एकच नंबर झाला, काय सांगाल?
खूप जणांची इच्छा होती, ज्या टायमाला गाडी पळाली गटाला त्या टायमाला जो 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 तिथे येत होता आणि ज्यांनी ज्यांनी ती व्हिडिओ बघितली, ज्यांनी ज्यांनी मला कॉल केले, प्रत्येकाच्या तोंडावरती एकच होता का आज ही गाडी एक नंबर करणार. पण मी त्यांना एकच सांगायचो, माझ्या आईच्या चरणी आम्ही आलो आहे, आईची जर इच्छा असेल गुलाल करून आम्हाला एक नंबरचा मानकरी करायची तर आईच्या इच्छेपुढं आम्ही जाणार नाही आणि म्हणजे तिची इच्छा शंभर टक्के ती पूर्ण करणार आमची इच्छा.
दादा भरपूर दिवसापासून इच्छा होती एक नंबर करायची, ती आज पूर्ण झाले. <laughs>
शंभर टक्के मी मनामधून एवढा आनंदी आहे. पण कालपासून मी एकवीरेला येणं जाणं, रात्री बैलं भरणं आणि मी रात्रभर झोपलो पण नव्हतो आणि एकदम थकल्यासारखं होतं, म्हणून माझी एकदम अवस्था खराब आहे. आणि हा आनंद आणि माझ्या आईचा गुलाल आमच्या बैलावरती पडला आहे. आयुष्यभर आम्ही दोन्ही मालक कधीच विसरणार नाही, कारण की ह्या गावाचा पहिला मैदान आणि पहिल्या मैदानाचे आम्ही दोन मालक मानकरी झालो. आमचा भुंगा आणि मेहरबान, त्यांच्यासोबतची सुट्टी मेकरपासून हाकलणारपासून सोबतच्या मित्रमंडळींची साथ आमच्या सगळ्यांना लाभली आणि आईचा गुलाल आम्हाला लाभला. आम्ही हा क्षण पूर्ण आमचं आयुष्यभर मरेपर्यंत दोन्ही मालक गाडा मालक विसरणार नाही.
आपण बघतो ना, खरी लढत झाली ती सेमीला, पब्लिकनी पळून सेमी पास केली, काय सांगाल त्याबद्दल?
बघा, सगळे मुंबईचे टॉपचे हत्यार होते आणि सेमीला सगळी बैलं आपली मित्रमंडळींचीच आहेत आणि सगळ्या बैलांमध्ये भुंगा पण पळाला, मेहरबान पण बरेच बैलांमध्ये त्यामध्ये पळाला आहे आणि त्याच्यामधला कोणी विजय प्राप्त झाला असता तरी शंभर टक्के आम्हाला तेवढाच आनंद झाला असता, कारण की जी आम्ही आनंद आम्हाला भुंगा आणि मेहरबान जिंकल्यानंतरचा झाला, कारण की मुंबईची बैलं होती सगळी आणि इकडची बैलं होती, आमच्या मित्रमंडळीची बैलं होती आणि सगळी आमचीच बैलं म्हणून आम्ही त्या सेमीमध्ये पळायला गेलो.
सेमीला मंडळाची होती.
आता ही परत एकदा जोडी कधी पळताना दिसेल?
बघू आता पुढच्या मैदानाला शंभर टक्के पळताना दिसणार लवकरच.
लवकर लवकर असं मा इच्छा आहे दोघांची.
शेटची इच्छा असेल किंवा आमची इच्छा असेल
शेटनी पहिला, शेटला पहिला मान माहीत मान
तर शंभर टक्के पळताना दिसेल. मुंबईचा खेळ जरा बरेचसे जण थोडा आम्हाला हरवायला टपलेत, पण शंभर टक्के त्यांच्या पण इच्छा पूर्ण करू.
टपलं ना पूर्ण
कारण की दो गाडी कुठून पण पळते आता, उजवी रस्ता असो की डावा रस्ता असो, काही फरक नाही पडत.
काय नाही बघा, मालकांचा स्वभाव शांत आणि संयमी आहे आणि बिनभांडणाचा आहे, त्याच्यामुळे मन मालकाचं जुळतं आणि त्याच्यामुळे बैलांचं पण मन जुळलं, म्हणून
संयम हा बिनभांडणाचा आम्ही उतरणार पण नाही. आम्ही लोकांना
हां
ते आम्हाला कुठंच नाराज करणार नाही आणि आम्हाला सगळ्या लढती मैत्रीपूर्ण करायला आवडतील.
हां मैत्री करून आम्ही विचारायला पण जाणार नाही का हरले, का दिलं नाही, काय नाही ते.
हां का.
हां
अ, दीपक दा, आपण तुम्ही म्हणतो ना की मेहबूब जरी हारला तरी माझा एवढा विश विश्वास एवढा आहे की पुन्हा जिंकेल तो, काय सांगाल त्याबद्दल?
त्याबद्दल मला माझा ते बैलावर बैलावर विश्वासच आहे महबूबवर.
हां
जेव्हा मेहरबान होता विश्वास, तेव्हा महबूब माझा विश्वासच आहे ते त्या बैलावर. आल आल लक्षात.
हम्म.
तरी आता घाटावर उतरला, पाया आजारी होता, तरी मी गाण्याला बोललो का आपला यो नाव पहिला एक या करील, तसा आम्ही ओल्याच्या हाट्यान दाखवला आपण.
दाखवला. त्याच्यामध्ये जिद्द खूप आहे मेहबूबमध्ये अजूनपर्यंत.
हो
तसंच त्याच्या पावला पाऊल ठेवून आता मेहरबान तयार झालं आहे, काय सांगाल?
शंभर टक्के त्याबद्दल बैलाबद्दल. आता मेहरबानला ब बघायचं नाही ब लागणार आम्हाला. शेठचा बैल आम्हाला असला तर आम्ही कशाला मागं भरणार आहोत त्याबद्दल.
<laughs> दोन्ही वासरत. दादा, आज जो गोळा भेटला, काय सांगाल त्या गोळाबद्दल?
या गुलालाबद्दल आम्हाला भरपूर आनंद झाला, आम्हाला झाला, म्हणजे माता एकविरा माता झाला, आमची पब्लिक मुलं, शेठची मुलं यांच्या यांना आनंद झाला, म्हणजे आम्हाला आनंद झाला, आम्ही मालक खुश.
हम्म. खुश
पहिला पहिला आनंद एकविरा माता झाला, नंतर आमची सर्व दोन दो दोघ दोघांचे मुलांना हे पहिल्यांदा ना मानताना
बोला. माझा मित्रपरिवार नेहमी पाठी असते, काय सांगाल त्याबद्दल?
मग ते तर ते तर मेन पहिलं पाहिजे पाठी.
हां
हां, ते असलं तर त्या आम्ही मागे हटणारी माणसं नाही. आलं लक्षात ना? आम्ही कधी पैशांना विचारत पण नाही का त्यांचं पैसे यांचं. मी तर माझ्या मनातच नसतं पैशांबद्दल ना, मी कधी आपण नाही करत का हे पैसे याला पाहिजे, त्या आशिषचं का घेतलं, ते नितीश गायकवाडचं का घेतलं, हे असं कधी माझ्या मनात नसतं.
हां हां
काना करील ती पूर्व दिशा.
पूर्व दिशा.
आता शेठ नको, आता आम्ही गेलो एकाला आता पन्नास पन्नास हजार काय शेठ बरं तुम्ही करशू दे इच्छा.
<laughs>
आलं लक्षात? त्यांना काही नाही आमचा प्रॉब्लेम. दोन आम्ही शेठ असल्यावर काही प्रॉब्लेम येणारच नाही. धन्यवाद, आम्हाला जायचं आता.